नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बोलतोय की एकटोपिक प्रेग्नन्सी जर आधी राहिली असेल तर अशा पेशंटला टेस्टट्यूब बेबीनी काही फायदा होईल का? सर्वप्रथम एक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणजे काय, तर जी नैसर्गिकदृष्ट्या गर्भधारणा राहिलेली आहे पण गर्भाशयाच्या आतल्या कोशामध्ये बाळ न राहता गर्भनलिकेमध्ये किंवा अंडकोशामध्ये किंवा अगदी आतड्यामध्ये असं जेव्हा जाऊन चिकटतं त्याला एक्टोपिक प्रेग्नन्सी असं म्हणतात. ही एक्टोपिक प्रेग्नन्सी ही बऱ्याच पेशंटमध्ये इमिजिएटली ऑपरेशन पण करायला लागतं किंवा ती नलिकेमध्ये फुटते. तर असं ज्या वेळेला पहिल्यांदी पेशंटला एक्टोपिक प्रेग्नन्सी राहिली आणि पेशंट आमच्याकडे येते की आता मला टेस्टट्यूब बेबीनी जर केलं तर एक्टोपिक प्रेग्नन्सी न राहण्याची शक्यता कितपत आहे, तर ह्याचं उत्तर असं आहे की टेस्टट्यूब बेबी टेक्नॉलॉजीमध्ये एक्टोपिक प्रेग्नन्सीची शक्यता ऑलमोस्ट नील असते. कारण आपण ज्या वेळेला बाळ आत रोवतो तर आपण गर्भाशयाच्या पिशवीमध्ये योग्य ती जागा निवडून प्रत्यारोपण केलेलं असतं. म्हणजे बाळ आम्ही तयार करतो बाहेर आणि मग गर्भाशयाच्या पिशवीच्या बाहेर कोंब फुटेपर्यंत बाळ व्यवस्थित वाढतं आणि ते बाळ जे आहे ते आपण गर्भाशयाच्या पिशवीमध्ये आतल्या जागेला आतल्या पदरामध्ये जाऊन प्रत्यारोपण करतो. जर तुम्हाला अगोदर एक्टोपिक प्रेग्नन्सी झाली असेल किंवा त्या निगडीत काही कॉम्प्लिकेशन्स असतील तर काळजी करू नका. एक्टोपिक प्रेग्नन्सीची शक्यता टेस्टट्यूब बेबी नंतर खूपच कमी असते आणि तुम्ही तुमच्या टेस्टट्यूब बेबी तज्ज्ञांशी जाऊन बोलून तुमच्या अंडकोशाची कार्यक्षमता, स्पर्म हे सगळं मोजमाप करून टेस्टट्यूब बेबी करून घेऊ शकता आणि प्रत्यारोपण हे गर्भाशयाच्या पिशवीमध्ये जात असल्या कारणाने परत टेस्टट्यूब बेबी नंतर एक्टोपिक प्रेग्नन्सी होण्याची शक्यता ही अतिशय कमी असते. धन्यवाद.